महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सुरुवात आलेली आहे, वर्षानुवर्षाची परंपरा आहे.
खरं तर हरसिद्धी मातेची यात्रा हा उत्सव म्हणजे सर्व हर्सुल गावकऱ्यांसाठी एकतर दिवाळी असते आणि या हरसिद्धी उत्सव यात्रेचे आमचे प्रमुख, आमचे मोठे बंधू सन्मान्य वस्ताद पूनमजी पैलवान यांच्या नेतृत्वामध्ये हर्सुल गावामध्ये आम्ही हा यात्रेचा उत्सव प्रत्येक वर्षी भरवतो. खरं तर या यात्रा ही आगळी वेगळी हर्सुलची ही पारं परंपरा आहे. हरसिद्धी माता म्हणजे खरं तर हे जागृत देवस्थान आहे आणि विक्रमादित्याने बांधलेलं हे हर्सुलचं हरसिद्धी मातेचं मंदिर. आणि या हरसिद्ध हर्सुलची जर खरी व्याख्या आपण जर बघितली तर ही एक परंपरा आहे आणि परंपरा खऱ्या अर्थाने हर्सुल गाव नेहमी याचं जतन करत आलेलं आहे. खऱ्या अर्थाने काल चौरापासून आमची हर्सुल गावाची देवीची पालखी निघालेली आहे. आज यात्रेला शुभारंभ सुद्धा झालेला आहे आणि उद्या सहा तारखेला खऱ्या अर्थाने हर्सुल गाव हे जगाच्या पाठीवर एक नावाजलेलं गाव, कारण की या गावामध्ये कुस्ती प्रेमी आणि कुस्ती कशी केली पाहिजे, खरं तर आंतरराष्ट्रीय देशातून विदेशातून या ठिकाणी उद्या पैलवान येणार आहे. खरं तर हे आमचे प- वस्ताद पूनमजी पैलवान बमनेजी यांच्या माध्यमातून एक हर्सुल गावाला एक कुस्तीचं एक नावाजलेलं गाव म्हणून या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात या ठिकाणी खऱ्या अर्थाने हर्सुलची ओळख आहे. आणि हर्सुलचा जो आखाडा भरला जातो या ठिकाणी दहा रुपयापासून तर दहा लाख रुपयापर्यंत इथे रोख बक्षिसे या पैलवानला दिल्या गेल्या जातात. खरं तर उद्याचे येणारे जे पैलवान आहे येत आहे आमचे या ठिकाणी कोच हरिदास मस्कीजी आहे, यांचे सध्या सगळ्यांशी संवाद चालू आहे आणि बरेच पैलवान आता या ठिकाणी दिल्लीहून निघालेले सुद्धा आहे. काही पैलवान या ठिकाणी मुक्कामी आज आलेले आहे. या धर्तीवर हर्सुल छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आगळा वेगळा आणि भव्य दिव्य या ठिकाणी कुस्तीचा आखाडा उद्या भरला जाणार आहे. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील कुस्ती प्रेमींना आम्ही आवाहन करू इच्छितो तुमच्या माध्यमातून की नक्कीच उद्या होणाऱ्या या भव्य कुस्ती दंगलसाठी आपण जास्तीत जास्त संख्येने आपण हजर राहावे, हीच आपल्या या ठिकाणी मी विनंती करतो.
भाऊ, या वर्षी कोण विशेष पैलवान येणार?
या ठिकाणी महाराष्ट्रातले काही पैलवान आहे, काही राज्यातले, काही आंतरराष्ट्रीय आमचे सुद्धा या ठिकाणी पैलवान येणार आहे. दिल्लीतले पण पैलवान आपले आणि इराण इराण मधले काही विशेष पैलवान या ठिकाणी प्रामुख्याने इथे दाखल हो- होणार आहे.
इराणी. किती वर्षापासून परंपरा चालू आहे?
कारण की ही परंपरा म्हणजे चालत आलेली परंपरा आहे. म्हणजे हिचं काही असं वर्ष, काही दहा वर्ष वीस वर्ष सांगता येणार नाही, कारण की ही आमच्या दुसरी तिसरी पिढी आमची की ही परंपरा एक आज जत्रा म्हटलं की कुस्ती भरल्या जाते आणि कुस्ती कशी करावी ही महाराष्ट्रामध्ये हर्सुलच्या यात्रेनं त्याचं प्रचित्त सर्वांना दिलेलं आहे. कारण की गाव हे एकत्र गाव येतं, इथे काही जात पात धर्म कोणी नसतं, कारण की गावाची यात्रा आहे. आणि आमच्या ज्या लेखीबाळी आहे ह्या आज गावात आलेल्या आहे. आमची भाऊबीज ही जत्रेच्या दुसऱ्या दिवशी नसते, आमची भाऊबीज आज आहे आणि आज प्रत्येकाच्या घरी लेकीबाळी आलेला आहे आणि आमची हा दिवाळीचा उत्सव हा यात्रेच्या उत्सवामध्ये आम्ही सगळेजण साजरा करतोय.